आपण पाहत आहात Press Media News.
सोलापूर जिल्हा परिषद समोरील चौदा खोक्यांवर फिरवला बुलडोझर. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हा परिषद मुख्य प्रवेशद्वारातील म्हणजेच पूर्व गेट समोरील चौदा अतिक्रमित खोकी पुन्हा हटवण्यात आली आहेत. यापैकी संबंधित बारा जणांनी आपली खोकी स्वतःहून काढून घेतली, तर दोन खोकी महापालिका पथकाने जे सी बीच्या साहाय्याने निष्कासित केली आहेत. या कारवाईमुळे जिल्हा परिषद प्रवेशद्वाराने मोकळा श्वास घेतलाय. सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारात मोठ्या प्रमाणात आंदोलने होत असतात. मात्र याच फुटपाथवर आणि अनधिकृतपणे काही जणांनी खोकी थाटली आहेत. काही महिन्यापूर्वी महापालिका अतिक्रमण विभागाने ही खोकी हटवली होती. मात्र तरीही उच्च न्यायालयात धाव घेत या खोकीधारकांनी पुन्हा आपले दुकान थाटले होते. दरम्यान उच्च न्यायालयाने या प्रकरणी निर्णय दिला असून त्यानुसार महापालिका अतिक्रमण विभागाने चौदा खोकी हटवण्याची संयुक्त कारवाई केली. यावेळी तगड्या पोलीस बंदोबस्तात ही अतिक्रमण हटाव मोहीम पार पाडण्यात आली. सोलापूर शहरातील नागरिक व व्यापाऱ्यांनी अतिक्रमण करू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा यावेळी अतिक्रमण विभागाने दिला आहे.
Bureau report, Press Media, Suraj Parve.